नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची आणि मॅनेजर दिशा सालियनचे मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा वादाचा विषय ठरते आहे. भाजपचे नेते नारायण राणे आणि त्यांचे पुत्र नितेश राणे या प्रकरणी पाच वर्षांपासून शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जणू रानच पेटवत आहे. मात्र आता दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करत या प्रकरणाची सीबीआयच्या माध्यमातून चौकशी करण्याची मागणी केली आहे. याआधी हत्येचा आणि इतर काही अत्याचार झाल्याचा आरोप फेटाळून लावणारे सतीश सालियन आता दिशाची हत्या झाल्याचा गंभीर आरोप आता ते करतायत. आठ जून दोन हजार वीसच्या रात्री दिशा सालियनचा मृत्यू झाला होता. त्या दिवशी रात्र नेमकं काय घडलं तर याबाबत दिशाने एका मित्राने माहिती सुद्धा दिली होती. ज्यांच्या मुलीचे निधन झाले ते आई वडील. तर संजय राऊतांनी या दिशा सालियनच्या प्रकरणाबाबत एक मोठं वक्तव्य केलंय, पाहूया. दिशा सालियन मृत्यू प्रकरण पाच वर्षानंतर आता पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आहे आणि यामध्ये दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची चौकशी सीबीआयच्या माध्यमातून करण्याची मागणी वडिलांनी केली आहे. हे प्रकरण पुन्हा काही लोकांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय आणि जे प्रकरणच नव्हतं त्या वडिलांचे जे म्हणणं आहे की त्यांच्यावर एक दबाव होता आणि खरं तर त्यांच्यावर आताही दबावच आहे. हे प्रकरण तुम्ही नव्याने सुरू करा असा आता त्यांच्यावर दबाव असावा हे मला स्पष्ट दिसतंय, असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय.